ठिकाणी आज जिल्हा परिषदेसाठी तुळशीताई भोर आणि पंचायत समिती चांडोली गणासाठी सीमाताई रमेश खिलारी या दोन उमेदवार आहेत आणि दोन्ही उमेदवार सक्षम आहेत, हुशार आहेत आणि लोकांमधल्या ज्या समस्या आहेत ते नुसतं गावभेट दौरा करत नाहीत, तर गावभेट दौरा करत असताना लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या नोटिंग करतात, एका वही पेनवर त्या लिहून घेतात की लोकांच्या समस्या काय आहेत आणि त्या सोडवण्यासाठी त्या निश्चितपणे प्रयत्न करणार आहेत. कारण या वेळेला आपल्याला सगळ्यांना विजय हा घड्याळाचाच आहे आणि घड्याळाचा विजय होत असताना अतिशय सगळे ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. आमच्या भराडी गावचे सुद्धा ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे प्रचारामध्ये आहेत, खडकीचे आहेत. ज्या गावांनी आम्ही जातो त्या प्रत्येक गावामध्ये तिथले ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे पाठिंबा देतात. आणि काही लोक तर आता आम्हाला सांगतायत की आत्ता काही झालं तरी वळसे पाटलांचेच हात बळकट करायचे आणि हीच खरी श्रद्धांजली होईल की घड्याळाच्या बटनासमोरील बटन दाबून आपण अजितदादांना ही खरी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. यामध्ये कुठले भेदभाव नाही. आणि ह्या दोन्ही उमेदवार अतिशय अशा, आता तुळशीताई आपल्याला माहिती आहेत की पहिल्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्याचबरोबर आता सीमा रमेश खिलारी हे आता नवीन पंचायत समितीसाठी आहेत. परंतु गावोगावी प्रत्येक ठिकाणी चांगली कामं आहेत आणि प्रत्येक याच्यामध्ये आता मी ज्या ठिकाणी फिरतो मग प्रत्येक गावामध्ये माझा संपर्क आहे, तर त्या प्रत्येक गावामध्ये लोक सांगतायत आता फक्त आणि फक्त घड्याळा पुढचंच बटन दाबायचंय आणि घड्याळाच्याच उमेदवारांना निवडून द्यायचंय, कारण सत्तेशिवाय विकास नाही. कितीही तुम्ही केलात, आपण जर एखाद्या रस्त्याचं छोटं मोठं काम असेल तर तुम्ही पाहत असाल, तुम्ही फिरता, तर आपण विरोधकांना सांगितलं की एखादं गम्याला भर ते तो खड्डा बुजव, तर त्यांची ती बुजवण्याची ताकद नसते, कारण सत्तेशिवाय हेच नाही, निधीच उपलब्ध होत नाहीत. तर निधी उपलब्ध होत असताना सत्तेशिवाय निधी नाहीत आणि म्हणून सत्तेतलीच लोक सत्तेसाठी आपण घड्याळाच्याच समोरील बटन दाबून विजय केलं पाहिजे. आणि निश्चितपणे आज तुळशीताई सचिन भोर असतील जिल्हा परिषदेसाठी, खूप हुशार आहेत, शिकलेले आहेत. त्याचप्रमाणे सीमाताई रमेश खिलारी आहेत, त्या पण शिकलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिला समस्या ज्या गावोगावी आहेत त्यांचं त्यांनी नोटिंग करून घेतलंय की महिलांसाठी गावागावामध्ये काय समस्या आहेत. त्या ज्या वेळेला प्रचाराला फिरतात त्यावेळेला त्यांच्याकडे बरोबर एक माणूस असतो की आपल्या गावातील महिलांच्या काय समस्या आहेत त्या नेहमी पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं मांडायच्या आणि त्याचा पाठपुरावा करून त्या महिलांना सुखसुविधा कशा देता येतील हेच त्यांचं मुख्य काम असेल. असो.